नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक नागरिक सध्या त्या ठिकाणी असणाऱ्या चौराई माता गार्डन या ठिकाणी जमा झालेले आहेत. प्रश्न नेहमीचाच आहे, लवकरच निवडणूकसुद्धा येत आहे, परंतु त्यांच्या प्रश्नांना उत्तर मिळत नाही, म्हणून सध्या आता नागरिक या ठिकाणी आहेत की पाणी प्रश्न नक्की आता पाणी प्रश्न कोण मांडणार आणि नक्की काय नागरिकांची समस्या आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत मस्करनीस कॉलनी दोन या भागातले नागरिक आहेत आणि जे आपले भावी उमेदवार आहेत ते सुदाम भाऊ शेळके सुद्धा आहेत. या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली नागरिकांना. आपण थोडक्यात जे नागरिकांच्या समस्या आहेत ते जाणून घेऊयात. नक्की काय प्रॉब्लेम आहे, काय सांगाल आपण?
आमच्या मस्करनीस दोन कॉलनीमध्ये पाण्याचं एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, दहा नाही, वीस नाही, तब्बल दोन ते तीन महिन्यापासून सलग प्रॉब्लेम चालू आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे की आम्ही फोनवर विचारणा केली असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळतात. कुठल्याही प्रकारची प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. आणि पाणी सोडणारे जे व्यक्ती असतात त्यांना विचारलं असता ते सांगतात की मी सांगकामे आहे, मला जे अधिकारी सांगतील तेच काम मी करणार, माझा त्यात वैयक्तिक कुठलाही फायदा नाही आहे. आणि रात्री जर पाणी पाणी आलं नाही तर त्यांना फोन केला असता ते फोन उचलत नाही. आणि वेळोवेळी अशी उत्तरं दिली जातात की कधी मोटर खराब झाली आहे, कधी लाईट खराब झालेली आहे, कधी पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे, कधी ते म्हणतात माणूस सुट्टीवर आहे. म्हणजे अशी उडवाउडवीची उत्तरं आम्हाला नेहमी दिली जातात, पण जी काम प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवर फोकस केला जात नाही आणि तो प्रॉब्लेम तसाच प्रलंबित राहतो आहे. लोकांना नाहक त्रास होतो आहे, लोकांना प्यायला पाणी नाही आहे आणि मेन म्हणजे या गोष्टींमुळे आमच्या लहान सहान मुलांना देखील त्याचा खूप प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला नगरपालिकेकडून?
नगरपालिकेकडून अशी अपेक्षा आहे की आम्ही जो टॅक्स भरतो, जे बिल भरतो, त्याचा तुम्ही पैशांचा योग्य वापर करा. त्या पैशांचा तुम्ही वापर कसा करताय म्हणजे माणूस आज आमच्या सोसायटीला जर बिल येत असेल तुमचं नऊ हजार दहा हजार जे ठराविक तीन महिन्याच्या कालावधीनंतर तुम्ही बिल काढता त्याचा तुम्ही तो वापर व्यवस्थित करा. तुम्ही लोकांचा पैसा वाया घालवू नका, ही अपेक्षा आहे. लोकांना वेळेवर पाणी आलं पाहिजे. तुम्ही लोकांना जो टाईम टेबल दिलेला आहे त्या टाईम टेबलमध्ये फेरफार करून तुम्ही इकडे तिकडे पाणी सोडण्या सोडून लाईनवरती पाणी सोडा, व्यवस्थित पाणी सोडा. अर्धा वॉल ओपन करतात, कुठं एक पूर्ण फुल वॉल ओपन करतात, लोकांना एक तास पाणी मिळत नाही, दोन तास पाणी मिळत नाही. तुमचा जो टायमिंग आहे तो व्यवस्थित चालू ठेवा लोकांना, जेणेकरून प्रॉब्लेम येईल.
सध्या रात्रीचं किती वाजता पाणी येते?
पाणी सध्या रात्रीचं तर कधी येतं आहे कधी येत नाही. आलं तर एक तास येतं, आलं तर एक हजार लिटर पाणी येतं.
वेळ किती आहे रात्रीची? वेळ किती आहे?
रात्रीची वेळ ही साडेबारा वाजेची आहे, पण आम्ही वेळोवेळी चेक करत असतो, कारण की हे प्रॉब्लेम आम्हाला फेस करतो. आम्हाला झोपसुद्धा लागत नाही की पाणी येईल का नाही, कारण की दुसऱ्या दिवशीची पाणी चिंता सतावत असते. आता असं झालेलं आहे, दोन दिवसापूर्वी सांगितलं पाणी येणार नाही, नंतर म्हणतात पाणी येईल, नंतर ते त्यांना कोणी सांगितलं म्हणून ते त्या तेवढ्यापुरतं लोकांना चेहरा आयना दाख म्हणजे आपण म्हणतो आरसा दाखवा म्हणून तेवढ्यापुरतं पाणी सोडतात आणि नंतर आहे तशी परिस्थिती होऊन जाते.
बरं, ओके. आता आपल्यासोबत सुदाम शेळके सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेऊ. भाऊ नमस्कार, काय सांगाल आपण? अवघ्या पाच मिनिटात या ठिकाणी नागरिकांनी फोन केला आणि आपण त्वरित पोहोचले.
दखल घेतली, आपण काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
काय मला एक मगाशी थोड्या वेळापूर्वी इथल्या नागरिकांचा फोन आला मस्करनीस टूमधल्या, त्या भाऊ आमच्या इथं पाण्याची समस्या आहे. मी गेले दहा बारा दिवस झाले या ठिकाणी प्रचार करतोय. म प्रचार करत असताना मला इथल्या नागरिकांच्या प्रत्येक वेळेस वारंवार एकच कंप्लेंट येते की पाण्याची समस्या आमच्या इथं भरपूर आहे. पाणी आमच्या इकडं वेळेत येत नाही, आलं तर ते प्रेशरने येत नाही, काय कमी फोर्सनी येते, म टायमिंगसुद्धा देखील कमी झालेला आहे. जो पूर्वीचा टायमिंग होता दोन तीन तासाचा तो देखील कमी झालेला आहे. हा बऱ्याचशा अडचणी मला ऐकायला या ठिकाणी प्रचार करताना मिळतात मला. त्याच्यावरती मी अधिकाऱ्यांशी बोललो देखील, आज देखील फोन केला त्यांना, अधिकाऱ्यांशी विचारणा केली की बाबा काय नक्की प्रॉब्लेम आहे, पाण्याची काय समस्या आहे. तर प्रत्येक वेळेस त्यांचं कारण येतं की साहेब लाईनचा कुठेतरी प्रॉब्लेम झाला आहे, लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे, मोटर जळाली आहे. पण यांच्याकडे मग बॅकअप नाही का? मला असं विचारायचं, यांच्याकडे काहीच बॅकअप नाही का, मोटर नाही का स्पेअरला तुमच्याकडं? तुम्ही या सगळ्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. आपण आज नाही एक दिवसासाठी पाणी पाणी पुरवठा करत नाही, आपल्याला बारा महिने या ठिकाणी पाणी पुरवठा करावा लागतो. तर आपल्याकडे या सगळ्या गोष्टी पाहिजे, अवेलेबल पाहिजे, तरच या पाणी समस्यांवरती आपल्याला तोडगा काढते.
नक्कीच
ठीक आहे ना, इथल्या लोकांच्या बोलणं बरोबर आहे की बाबा आम्ही टॅक्स भरतोय तर आम्हाला पाणी ह्या सगळ्या व्यवस्थित सुरळीत मिळालेच पाहिजे, त्यांचा हक्क येतो शेवटी. ते ते लोक त्या ठिकाणी टॅक्स भरतात आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या मूलभूत गरजा मिळाल्याच पाहिजे त्यांच्या.
नक्कीच
त्या त्याच्याबरोबर मला एकच तुम्हाला सा तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की आज ज्या पद्धतीने मस्करनीस टूमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, तसंच प्रभाग आठमध्ये किंवा तळेगावचा पूर्ण शहरामध्ये हा प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. तो पाण्याचा प्रश्न असेल, कचरा व्यवस्था असेल, स्वच्छतेचा असेल, आरोग्याच्या विषय असतील, ह्या बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की प्रॉब्लेम आहेत. आता त्याच्यावरती काय झाले, दोन हजार सोळाची इलेक्शन झाली, त्याच्यानंतर इलेक्शन आज दोन हजार पंचवीसला होती. गेले चार वर्ष झाले प्रशासक बसलेले, त्या प्रशासकावरती कुणाचाही या ह्याच्यावरती कंट्रोल नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मला वाटते ह्या चालू आहेत. आता त्याच्यामध्ये काय आहे की ठीक आहे, आम्ही म काही गोष्टी त्याच्यावरती आम्ही आमच्या पद्धतीने आमदार साहेबांपर्यंत या गोष्टी पोचवतोय, पण त्यांच्याकडे म तळेगाव शहर नसून तर पूर्ण मावळ मावळ तालुका आहे, तर त्यांना देखील थोडासा वेळ या मला वाटते वेळ थोडासा या ठिकाणी द्यायला कमी वेळ मिळत असेल, पण ह्याच्यावरती त्यांच्यावर त्यांच्याकडे वारंवार आम्ही काही गोष्टी सांगत असतो कानावरती, ते देखील प्रशासनाला त्या वारंवार त्याच्यावरती सूचना करत असतात, पण त्याच्यावरती काही वेळेस कारवाई होती, कामं देखील होतात, पण त्यांचा काही निष्काळजीपणा, अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा या ठिकाणी आम्हाला वारंवार दिसतोय.
मावळ तालुका.
याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची मा मागणी आहे. आमची म्हणण्यापेक्षा सर्व नागरिकांचीच मागणी आहे याच्यामध्ये.
संपूर्ण नागरिकांची. नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद.